नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्रीदेवी यांची ऑनस्क्रीन मुलगी अभिनेत्री नविकाचं कोट्याधीश माजेन मोदी यांच्याशी ठरलं लग्न. दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांच्या इंग्लिश विंग्लिश या चित्रपटात त्यांच्या ऑनस्क्रीन मुलीची भूमिका साकारलेली अभिनेत्री नविका कोटिया आता पंचवीस वर्षाची झाली आहे. नविकाचं ट्रान्सफॉर्मेशन थक्क करणार आहे. ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. रिअल इस्टेट डेव्हलपर माजेन मोदी यांच्याशी नविकाचं लग्न ठरलंय. कुटुंबियांच्या उपस्थितीत या दोघांचा गुळ धनाचा विधी पार पडला. नुकत्याच केलेल्या एका मुलाखतीत नविकानं तिच्या लग्नाविषयी सांगितलं आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात आमचा साखरपुडा होणार आहे. जैन समुदायात लग्न ठरल्यानंतर एक विशेष विधी केली जाते, ते आम्ही नुकतंच पूर्ण केलंय. दोन आठवड्यांपूर्वीच हे सर्व ठरवण्यात आले होते. अखेरच्या क्षणी आम्ही घाईघाईत सर्व तयारी केली, असं ती म्हणाली. मला अरेंज मॅरेज करायचं होतं, त्यामुळे मी खुश आहे, पण सर्व काही इतक्या लवकर होईल याची अपेक्षा केली नव्हती. त्याच्यापेक्षा चांगला जोडीदार आणि प्रेमळ कुटुंब मला कुठंच मिळू शकत नाही, त्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान समजते, असं म्हणत आयुष्यातील या नवीन सुरुवातीसाठी उत्सुक असल्याची भावना तिनं व्यक्त केली आहे.